ऊत या चित्रपटातून नवी जोडी रुपेरी पडद्यावर. अभिनेते मकरंद देशपांडे यांच्या हस्ते चित्रपटाचा पोस्टर अनावरण सोहळा संपन्न. तारुण्याच्या पंखात आकाशाला गवसणी घालण्याचं बळ असतं. व्यवस्थेविरुद्ध बंड करणारी तरुणाईच असते. व्यवस्थेविरुद्ध केलेल्या संघर्षाची कहाणी सांगणारा वीरा फिल्म्स निर्मित आणि राम मलिक लिखित दिग्दर्शित ऊत हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चित्रपटात एक संघर्ष कथा पाहायला मिळत असून ह्यासोबतच ऊतमध्ये एक प्रेमकथाही आहे. या प्रेमकथेचा नायक अभिनेता राज मिसाळ असून अभिनेत्री आर्या सावे ही नायिका आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने ही नवी जोडी मराठी रुपेरी पडद्यावर दाखल झाली आहे. या चित्रपटाचा शानदार पोस्टर अनावरण सोहळा नुकताच अभिनेते प्रसिद्ध मकरंद देशपांडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मंचावर चित्रपटातील सर्व कलाकार व तंत्रज्ञ उपस्थित होते. यावेळी चित्रपटाला शुभेच्छा देताना अभिनेते मकरंद देशपांडे म्हणाले की चित्रपट करणं हे कसब आहे, अनेकांची मेहनत यात असते. आज चित्रपटाला प्रेक्षक नसताना चित्रपट बनवण्याचं धाडस करणं कौतुकास्पद आहे. या चित्रपटासाठी मला विचारणा झाली होती, पण काही कारणास्तव ह्या चित्रपटात काम करण्याचा माझा योग जुळून आला नव्हता. पण आज या चित्रपटाचे पोस्टर अनावरण माझ्या हस्ते झाले आणि ह्या चित्रपटासोबत जोडला जाण्याचा योग जुळून आला, याचा आनंद त्यांनी व्यक्त केला.
मुळात असं वाटतंय की म्हणजे गाणं तर आपण पाहिलं ते थोडं प्रेमाविषयी आहे, पण जे नाव आहे आणि त्यातला जो भावनांचा आक्रोश म्हणताय त्याचा अर्थ ड्रामा जास्त आहे, त्यातला संघर्ष जास्त आहे. त्यामुळे प्रेम, मला जे प्रोड्युसरनी सांगितलेली गोष्ट जी आहे ती खूप इंटरेस्टिंग वाटली मला, की गावाकडचा मुलगा ज्याला IPS व्हायचं असतं आणि मग तो बनतो का आणि मग पुढे काय होतं. I think त्याच्यात संघर्ष हा घरातला पण असणार, गावाकडचा संघर्ष असणार, गरिबीचा संघर्ष असणार आणि मग नंतर जाऊन शिक्षण आणि शहरात जाऊन तो संघर्ष बऱ्यापैकी असणार याच्यात. त्यामुळे आणि मला टायटल आवडतं, असं एक शब्द जो असतो ना की जो खराच इतका काय म्हणतात त्याला, जसं शोले, त्या एका शब्दातच केवढं काय काय होतं. असं मला असं वाटतं ऊत मध्ये मला असं वाटतं इंटरेस्टिंग आहे.
चित्रपटाच्या नावाप्रमाणे स्क्रीनिंग विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपटांच्या महोत्सवांमध्ये झालेला आहे आणि पुरस्कारांचा सुद्धा ऊत मिळालेला आहे.
हां हां हां.
काय सांगेल?
काय तर ते तो चित्रपट पाहून बघू, पण नक्कीच त्याला जेव्हा कौतुक झालेलं आहे याचा अर्थ त्या चित्रपटात काहीतरी आहे. प्रत्येक चित्रपटाचा आपला एक प्रेक्षक असतो आणि तो प्रेक्षक त्यांना मला वाटतं देशाबाहेर मिळालेला आहे. तर आता आपल्याकडे महाराष्ट्रात उत्सुक आहोत आपण बघायला चित्रपट.
सर, तुमची भूमिका तुमच्या वाट्याला येत होती ऊतमध्ये, पण ती करू शकले नाही, तर काय खंत असेल ती?
हो, आता असं वाटतं ना की जेव्हा आपण एखादा चित्रपट येतो तेव्हा आपण त्याच्यात असायला पाहिजे असं वाटतंच. आणि खास करून जेव्हा दिग्दर्शक म्हणतो की अरे आम्ही पोचलो होतो सर तुमच्यापर्यंत. आता मला आठवत नाहीये की मी का नाही म्हणालोय. मला वाटतंय की तारखा नसाव्यात असं काहीतरी असेल किंवा माझं नाटक आडवं आलं असेल.
तरी पण तुम्ही आशीर्वाद द्यायला आज आलात.
अरे प्रश्नच नाही, मी आशीर्वाद नाही, विशेष आहे. आपण एका इंडस्ट्रीची माणसं आहोत, तेव्हा कधी मी कधी ते येतील. ते आज या चित्रपटाने सक्सेसफुल झाले, उद्या ते येतील, नाही का? किंवा एकत्र काम करू, आज नाही तर उद्या.
सर, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की नाटकांना प्रेक्षक येतोय पण चित्रपटांना कुठेतरी प्रेक्षक कमी येतोय, त्यासाठी काय सांगाल?
मला तेच वाटतं, मुळात काय आहे की असं कुठेतरी वाटून जातं की आपल्याकडचा जो नाटक वेडा, जो महाराष्ट्र हा नाटक वेडा आहे का फिल्म वेडा आहे, हा एक वेगळा प्रश्न आहे. पण दुसरा असं वाटतंय की कदाचित नाटक सिरियल लिहिणारेच चित्रपट लिहित आहेत का? मग चित्रपट लिहिणारे वेगळे आहेत का? चित्रपटातले जे काही आपण म्हणतो की क्रिएटिव्ह लोक आहेत ते सिरियलचे आहेत का? कारण का माध्यम बदलतं तसं, कारण का सिरियल आपण जर TV बघितलं तर तो आपल्याला आपण ऑन करून आपली कामं करू शकतो, आपले इंटिमेट आहे ते. मी आत्ता थोडं बघितलं, नंतर बघितलं. पण चित्रपट हा डिमांडिंग आहे, तुम्हाला घराबाहेर पडावं लागतं, जावं लागतं, मग त्या डिमांडिंगसाठी तुम्हाला लिहावं लागतं.
त्याच्यात तुम्हाला किती महिने चालवायची आहे सिरियल हा मुद्दा नाही. त्यामुळे चित्रपटाचा तो सीन आहे, तो मी लिहिलेला सीन हा हा बोलपट आहे का चित्रपट आहे, इथपासून असे बरेच काही काही गोष्टी आहेत त्यातल्या. तुम्ही चित्रपटासारखे विचार करता का? BR Chopra खूप एक त्यांनी फार छान सांगितलं होतं की TV माध्यम हे इंटिमेट आहे, सिनेमा हे लाईफ साईज किंवा लाईफपेक्षा मोठं. अशा गोष्टी तुम्हाला सांगता येत आहेत का आणि तेवढ्या प्रभावी? तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे प्रत्येकाने. चाललेले चित्रपट हे नेहमीच लक्षात घ्या, पुढे 10 अपयशी चित्रपट घेऊन येतात. कारण का चालतोय चित्रपट तेच बरोबर आहे तेही नाही आहे. पण एवढं नक्की आहे की चित्रपटाचं एक वेगळं मला वाटतंय कार्यशाळा किंवा एक थोडा विचार व्हायला पाहिजे अगदी निर्मात्यापासून.
ह्या गोष्टींमुळे.
कॉम्पिटिशन तर आहेच ना. मला वाटतंय की तुम्हाला आज OTT खरंच असा बघतोय चित्रपट माणूस कुठेही बसलेला मधल्या वेळात तो बघतोय, त्यामुळे तो तुमच्याशी डायरेक्ट. आता तेच जर नाटकाबरोबर जर झालं तर नाटकालाही त्रास होईल. ते नाटकाला होत नाहीये म्हणून नाटकाला प्रेक्षक आहे आणि काही नाही. नाटक इज आणि नाटकाला राहणार एक तर खूप जुनं माध्यम आहे, ते जिवंत माध्यम आहे, त्यामुळे नाटकच का मला वाटतंय गाणी, काही नृत्य, काही असले जे लाईव्ह शोज आहेत, परफॉर्मिंग आर्ट्स.